लेखणीचं काम चालू आहे. दादा अजून किती दिवस लागतील?
एक दोन दिवसात होईल
आणि त्याच्यानंतर
घरी.
आपल्याकडे किती हजार 60 गणपती असतील ना? हो. साईडला पण बघा बऱ्याचशा मूर्त्या आहेत. जेवढी लहान मूर्ती असते ना मंडळी तेवढं अजून बघायला आणि सहज आपण एक दोन माणसं उचलू शकतो.
आतमधले उघड.
कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर नमस्कार मंडळी, अवघे 10 दिवस राहिलेत गणपती बाप्पाच्या आगमनासाठी आणि प्रत्येक भक्ताला आतुरता लागली कधी एकदा बाप्पा आपल्या घरी विराजमान होत आहेत. सर्वात जास्त जोरदार तयारी चालू होते म्हणजे प्रत्येक गणपती शाळेमध्ये. गावडे काकांची शाळा होती तिथे फिनिशिंगचं काम होतं. आता आपण प्रॉपर रंगकाम झालेले बाप्पाच्या मूर्त्या बघणार आहोत आणि वेगवेगळ्या रूपामध्ये या मूर्त्या आहेत त्या आपल्याला नक्कीच बघता येणार या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, सुंदर अशा मूर्त्या बघता येणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आता आपण शाळेमध्ये जाऊया. तर मंडळी आता आपण आलो आहे गणपती शाळेमध्ये. इकडे बघा लगभग चालू आहे आणि सुंदर अशा एकापेक्षा एक आपल्याला इथे बाप्पाच्या मूर्त्या आपल्याला दिसतात. आणि इकडे सुद्धा आहेत काही मूर्त्या तयार झालेल्या आहेत, तर अजून काहींचं रंगकाम बाकी आहे, लेखणी वगैरे बाकी आहे. आणि इकडे बघा
आतमधले उघड.
आणि इथे अशा बऱ्याचशा मूर्त्या आहेत ज्या 1 फुटापासून ते 4-5 फुटापर्यंत मूर्त्या आहेत. त्या आपण मूर्त्या बघूया इकडे. बघा सुंदर अशी मूर्ती आहे या ठिकाणी. जेवढं दाखवता येईल तेवढं आपण नक्कीच ट्राय करू, कारण इथे जागा कमी असल्यामुळे ना आपल्याला प्रॉपर मूर्त्यांपर्यंत पोचता नाहीत, तरी पण आपण जेवढ्या दाखवता येईल तेवढ्या सुंदर अशा मूर्त्या आपण बघतो. इकडे बघा प्रत्येक रूपामध्ये ना आपल्याला इथे मूर्त्या दिसतात. आणि मंडळी आहे आमचा बाप्पा.
हे बघा, कोरीव काम बघू शकता एकदम बारीक. त्याचबरोबर इथे सुद्धा आहे बघा, या साईडला एक आहे मूर्ती. काही मूर्ती सेम असतात, कारण एकदा आवडल्यानंतर ते एकच सारखे आपल्याला सांगतात. इथे सुद्धा एक बघा, इथे सेम मूर्ती आहेत. या साईडला बघा, सुंदर अशी मूर्ती आहे बघा. त्याचबरोबर इथे सुद्धा आहे, ही सेम मूर्ती आहे जी आता आपण बघितली. आणि इथे सुद्धा आहे बघा. आतमध्ये पण घातला अजून लाईट कमी आहे ना, बांध तू बांध. हे बघा, इकडे सुद्धा आहेत. या साईडला पण बघा बऱ्याचशा मूर्ती आहेत. जेवढी लहान मूर्ती असते ना मंडळी, तेवढं अजून बघायला आणि सहज आपण एक दोन माणसं उचलू शकतो. बघा इथे सुद्धा एक मूर्ती आहे. सुंदर अशा मूर्ती आहेत बघा. रंगकाम वगैरे तुम्ही बघू शकता, फिनिशिंग बघा, एकदम डार्क पण नाही आणि एकदम लाईट पण नाही. या साईडला एक आहे. त्याचबरोबर बघा इथे सुद्धा एक मूर्ती आहे. जेवढं दाखवता येईल तेवढं म्हणजे दाखवतो मी. आणि इथे सुद्धा एक मूर्ती आहे बघा, त्या साईडला एक मूर्ती आहे. सिंहासनावर बसलेली मूर्ती आहे बघ इथे. आणि त्याचबरोबर इथे बघा उंदरावर बसलेली मूर्ती, सुंदर मूर्ती आहे बघा. इथे आहे राजेश टाईप बघा, इथे पण सेम आहे बघा. या ठिकाणी बघा आपण मागच्या वेळी बघितली मूर्ती. आणि त्याचबरोबर इथे सुद्धा आहे बघा, हे किती सुंदर मूर्ती आहेत बघा या ठिकाणी. आणि आता इकडे जाऊया, लेखणीचं काम चालू आहे. दादा अजून किती दिवस लागतील?
एक दोन दिवसात होईल पण.
आणि त्याच्यानंतर ओके, हा घरी पण आहेत ना अजून.
घरी काम, घरी आहेत गणपती.
आणि ते एक दोन दिवसामध्ये इथलं पूर्ण रंगकाम.
होय काय पूर्ण.
ओके, आणि मूर्त्या आपण आपल्या इकडच्या किती दिवसाआधी घेऊन जातात?
आदले दिवस, गणपतीच्या आदल्या दिवसपासून.
आणि लांबचे असतील तर?
ते पण आदल्या दिवसच नेतात.
ओके, हां.
हं.
आणि या साईडला पण आहे बघा सुंदर अशा मूर्त्या. ह्या आता प्रॉपर झाल्या आहेत ना सगळ्या आतमधल्या?
होय. होय.
ते बघा काका.
नमस्कार.
नमस्कार, काय म्हणताय, बरं आहेत ना?
हो.
आणि इकडे सुद्धा आहे. या साईडला अजून लेखणी अजून बाकी आहे. इकडे पण काम चालू आहे. तुमचं कुठचं गणपती? यो इकडे जवळच्या जवळ. आणि इकडे जाऊया.
बरोबर.
मग सध्या जे तयार झालो आहे बघा. जरा एक मिनिट.
200.
हं.
आई.
तर म्हणजे प्रत्येक मूर्तीमध्ये इथे आपल्याला काहीतरी वेगळं पण दिसतं बघा. प्रत्येक जी प्रभावळ आहे ती वेगळी. परत हे आपण जे शाल वगैरे असतं बघा, प्रत्येक मूर्तीमागे ना काही ना काहीतरी वेगळं पण आपल्याला दिसतं बघा. इथे आता मोराचंच हे आहे, मोरावरती बसलेलं आहे. आणि त्याचबरोबर इकडे बघा, ही एक वेगळी मूर्ती आपल्याला बघायला भेटतात इथे. आहे बघा, या दोन मूर्ती आहेत ना, ते एवढ्यांपेक्षा फक्त दोनच मूर्ती आहेत त्या वेगळ्या आहेत. त्याच्यानंतर इथे बघा, हिची प्रभावळ बघा मोरपिसाची. इकडे बघा, इथे सुद्धा आहे बघा, इथे हत्तीचं सिंहासन आहे बघा इथे. आपल्याकडे किती आहे? 60 गणपती असतात ना?
हो.
सुंदर अशी बाप्पाची मूर्ती, आत्ताच त्याचं रंगकाम झालेलं आहे हा बघा. आणि सुंदर अशी बाप्पाची मूर्ती आहे इथे बघा.
हा बोल.
कलर काम बघा, एकदम डार्क पण नाही आणि एकदम लाईट पण नाही, तर सुंदर वाटतंय बघा.
हा पेंडू.
आणि असे बरेचसे अजून मूर्ती आहेत जे प्रॉपर झालेले आहेत, इथे सुद्धा झालेले आहेत.
गणपतीचा बाप्पा आहे बघ.
इथे सुद्धा अजून ना काम बाकी आहे बघा.
इथे अजून एक काम पण आपल्याकडे एक्स्ट्रा असतात का एक दोन गणपती असे इमर्जन्सी कोणा?
एकाद दुसरा.
हां, एका दुसरा.
एकाद दुसरा.
ते सुद्धा मूर्ती आहे बघा,
कलर लागलो भरपूर काय झाला.
कुणी एक मारले काही.
वेगळ्या टाईपची.
चुनरी खाय लागली असत, काय लागला असत भारी.
तुमचे कुठे ते त्या साईडलाच असतात तिकडे घरी?
हो.
तिकडे केलात काम की अजून इथून जाऊन?
नाही नाही, इथून जाऊन. हम्म.
मग हे 8 दिवस रावले त्याच्यात पूर्ण करतालच.
हो, पुरे होत.
इथले बऱ्यापैकी झालेत वाटतं बहुतेक.
हो.
तू कधीपासून शिकला? तू कधीपासून शिकला?
2 वर्षांनी.
2 वर्ष. कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.